प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, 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 दिल खुलास.
श्रोते हो नमस्कार. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या दिलखुलास कार्यक्रमात मी वृषाली पाटील आपलं स्वागत करते. श्रोते हो, सध्या पावसाळा सुरू असून खरीप हंगाम हा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हंगाम आहे. या हंगामात उत्पादकता वाढवण्यासाठी पेरणीची पूर्वतयारी आणि पिकांचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं असतं. शेतीच्या कामांसाठी लागणारा खर्च दिवसेंदिवस खूप वाढत आहे. मजुरांची समस्या, पिकांवरील कीड आणि रोग, निसर्गाचा अनियमितपणा, हवामान बदल, तापमानातील वाढ अशा अनेक समस्यांमुळे शेतकऱ्यांना संकटाला सामोरं जावं लागत आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी पिकांची लागवड कशा पद्धतीनं करायची आणि आपल्या पिकांचं रक्षण कसं करावं, उत्पादन वाढीसाठी योग्य तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा, याबाबत आज आपण दिलखुलास कार्यक्रमातून माहिती जाणून घेणार आहोत. यासाठी आज आपण दिलखुलास कार्यक्रमात निमंत्रित केलं आहे कोल्हापूर येथील शेंडा पार्कमधील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोक कुमार आनंदराव पिसाळ सरांना. सर नमस्कार.
नमस्कार.
दिलखुलास कार्यक्रमात आपलं स्वागत. सर, बदलत्या वातावरणामुळं आणि अनियमित पावसामुळं शेतकऱ्यांना संकटाला सामोरं जावं लागतं. अशा वेळी त्यांनी कोणकोणती खबरदारी घ्यायला पाहिजे?
आता याच्यात सगळ्यात पहिलं म्हणजे बदलतं वातावरण. आता हे आपल्याला कशामुळं कळतं, तर आपल्याकडे जे हवामानाचे अंदाज व्यक्त केले जातात.
हं,
आता भारतामध्ये जर आपण बघितलं तर भारताचं हवामानशास्त्र विभाग किंवा IMD जे म्हणतो आणि आपल्या राज्यातील कृषी विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्याकडं Gramin Krushi Mausam Sewa अशी योजना सुरू आहे.
हं, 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 हं,
GKMS असं शॉर्ट फॉर्ममध्ये म्हटलं जातं.
हं,
आणि या योजनेद्वारे शेतकरी बांधवांना आपल्या जिल्हानिहाय, तालुकानिहाय पुढील 5 दिवसाचा हवामानाचा अंदाज आणि त्या आधारित शेती सल्ले हे आठवड्यातून 2 वेळा म्हणजे मंगळवारी आणि शुक्रवारी प्रत्येक हे दिले जातात.
हं, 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 हं,
आणि यामध्ये काय केलं जातं की पुढच्या 5 दिवसामध्ये आपल्याकडे तापमान कसं राहील, सकाळची दुपारची आर्द्रता, ढगाचा आच्छादन, वाऱ्याचा वेग, वाऱ्याची दिशा, पाऊस हे घटक जे आहेत ह्याचे अंदाज दिले जातात आणि त्या अंदाजावरच आधारित शेती सल्ले हे विद्यापीठ असेल, कृषी विभाग असेल किंवा कृषी विज्ञान केंद्र यांच्यामार्फत दिले जातात आणि ते तसेच आपल्या या हवामानशास्त्र विभागाच्या संकेतस्थळावर सुद्धा नियमित अपलोड केले जातात.
हं, हं, हं. हं.
आता या सल्ल्यांचा म्हणजे इतर जे मीडिया म्हणजे ज्यामध्ये व्हॉट्सॲप असेल, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब याद्वारे सुद्धा शेतकऱ्यांना ते पाठवले जातात आणि त्याचा उपयोग शेतकरी बांधव हे अगदी पिकाच्या पूर्व मशागतीपासून ते काढणीपर्यंत करत असतात.
अच्छा. हं. हं.
याबरोबरच आपल्या भारतीय हवामान विभागानं दोन ॲप शेतकऱ्यांच्या दृष्टीनं म्हणजे एक मेघदूत आणि दुसरं दामिनी हे विकसित केलेत.
हं.
आता या ॲप आपण डाउनलोड करून त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलं तर मेघदूतमध्ये आपल्याला आपल्या ज्या भागातून आपण नोंदणी करतोय त्या तालुक्याचा किंवा जिल्ह्याचा हवामान अंदाज आधारित शेती सल्ले आपल्याला पाहायला मिळतात.
हं. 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 वाह!
तसेच दुसरं जे दामिनी म्हटलं, अर्थात दामिनी म्हणजे वीज, आणि या ॲपमध्ये शेतकरी बांधवांना ते जिथं आहेत त्या लोकेशनपासून पुढच्या 7, 14 व 21 मिनिटामध्ये त्या लोकेशनच्या 20 ते 40 किलोमीटर परिघामध्ये वीज कुठं पडणार याचा अंदाज मिळू शकतो.
हं. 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 हां, हां, हां.
आणि यामुळे काय होतं की वेळीच ते सुरक्षित ठिकाणी जाऊ शकतात, जीवितहानी टाळू शकते.
हं.
हे असे आपल्याला हवामान विभागानं दिलेलं आहे. आता ह्या हवामान विभागाचे जे अंदाज आहेत त्यानुसार आपल्याला ज्या वेळेला ढगाळ हवामान किंवा आर्द्रता ही जास्त आहे असं आढळून येतं, साहजिकच अशा वेळेला कीड आणि रोग यांचा प्रादुर्भाव येणार हे गृहीत धरून आपण त्यानुसार आपल्याला वेगवेगळे उपाययोजना किंवा नियंत्रण या कीड रोगावर हे राखणं हे गरजेचं आहे किंवा त्याचा व्यवस्थापन हे करणं गरजेचं आहे.
हं. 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 हो.
आता या हवामान अंदाज आपण बघतो, पिकावर ज्या कीड किंवा रोग येतात, मुख्यतः काही किडी ज्या असतात ह्या पानं खाणाऱ्या, पानं गुंडाळणाऱ्या, काही किडी ज्या असतात त्या पानामधला रस शोषणाऱ्या.
हं. हं. हं.
आता रस शोषणाऱ्या किडीमध्ये सुद्धा आपण पाहिलं त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत.
हं.
म्हणजे पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील, फुलकिडे असतील किंवा मावा असेल.
हं.
पण या प्रत्येक किडीला वाढीसाठी हवामान वेगवेगळं.
हं. हं.
म्हणजे उदाहरण म्हणून मी सांगतोय की पांढरी माशी ज्या वेळेला पावसाचा ताण जास्त दिवस आणि तापमान जास्त असेल तर पांढरी माशी मोठ्या प्रमाणात येते.
हं. हं. हां.
आता तसंच तापमान, आर्द्रता, पाऊस हे वाढलं आणि सूर्यप्रकाश कमी झाला तर तुडतुडे वाढतात.
हं. हं.
तसंच उष्ण कोरडं हवामान असेल तर फुलकिडी वाढतात.
हं.
रिमझिम पाऊस आणि हवेमध्ये आर्द्रता असेल तर माव्याचं प्रमाण वाढतं.
हं.
याचप्रमाणे रोगांच्या बाबतीत सुद्धा आहे. आणि या सर्वाचा विचार करून शेतकऱ्यांनी आपल्याला त्यांच्या जे पिकं आहेत त्याबाबत योग्य ती काळजी घेतली पाहिजे.
हं. हं, हं.
आता आपल्या भागात आपण पाहतोय हुमणीचे भुंगेरे ज्या वेळेला सुरुवातीचा पहिला वळीव पाऊस म्हणा किंवा मृगाचा जोराचा पाऊस, पहिला मोठा पाऊस ज्यामध्ये 70 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडतो, अशा वेळेला कोशावस्थेमध्ये असलेले हुमणीचे भुंगेरे बाहेर येतात आणि त्यानंतर हुमणीचा प्रादुर्भाव वाढतो.
हं. हं. हं.
म्हणजे हुमणीचे अंडी हुमणीनं घातल्यामुळं प्रादुर्भाव वाढत असतो.
हं, हं, हं.
आणि अशा वेळेला ह्या ज्या वेगवेगळ्या हवामान अंदाज सांगितलेले आहेत त्याचा आपण विनियोग किंवा वापर करून शेतकऱ्यांनी आपल्या नियोजन केलं पाहिजे शेतपिकांचं.
हं. हं. हं, हं.
कारण ही आपल्या अन्न साखळी बिघडायला नको, पीक कीड याचं संतुलन योग्य राखायला पाहिजे, किडीचा प्रभाव कमी आणि प्रतिबंधात्मक उपाय कीड किंवा रोग नियंत्रणासाठी हे सुरुवातीपासून केले तर आपल्याला यामध्ये शेतकऱ्यांना चांगला फायदा हा होऊ शकतो.
हो सर, खरं आहे. आणि अशा वेळी मेघदूत आणि दामिनी ॲपसुद्धा शेतकऱ्यांसाठी खूप छान आणि उपयुक्त असा ठरत आहे. सर, राज्यातील शाश्वत शेतीचा विकास होऊन शेतकरी सुखी आणि समृद्ध होण्यासाठी कोणती ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
आता शाश्वत शेती म्हटलं की म्हणजे तो एक प्रकारचा शेती किंवा शेतीचा एक दृष्टिकोन आहे.
हो.
ह्याच्यामध्ये काय केलं जातं की भविष्यात पिढीच्या काय गरजा आहेत त्याच्याशी तडजोड न करता सध्याच्या ज्या वर्तमान काळातील गरजा आहेत त्याच्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं जातं.
हं. हं. हं.
त्यामध्ये अन्न सुरक्षा, मातीचं आरोग्य जपणं किंवा हरितगृहातील वायूचं उत्सर्जन कमी करणं असे वेगवेगळे फायदे पाहिले जातात आणि त्यामुळं ही शाश्वत शेती ही लोकप्रिय पद्धत बनत आहे.
हं.
आता या शाश्वत शेतीमध्ये आपण जर उद्दिष्ट पाहिली तर सगळ्यात पहिलं म्हणजे जैवविविधता, पर्यावरण समतोल आणि पिकाचे जे हानिकारक घटक म्हणजे कीड असेल, तण असेल ह्याचं नियंत्रण आणि ते सुद्धा नैसर्गिक किंवा सेंद्रिय पद्धतीनं म्हणजे रासायनाचा वापर कमी करायचा हे त्याच्यामध्ये समाविष्ट आहे. आता यामध्ये जर आपण पाहिलं तर मी आत्ता सांगितलं त्याप्रमाणे जैवविविधता संवर्धन, मातीचं आरोग्य, जलसंधारण, नवीन नवीन संसाधनाचा वापर, रासायनिक जे घटक आहेत ते कमी करणं असे यामध्ये आपण करायचं आहे.
हं. हं.
आणि ही तत्त्व ज्या शेतीमध्ये आपण पाळली जातात ती म्हणजे शाश्वत शेती.
हं.
आणि आपल्याकडे जर आपण बघितलं तर यानुसार राष्ट्रीय पातळीवरचं शाश्वत कृषी उत्पादन किंवा इंग्रजीमध्ये ज्याला national mission for sustainable agriculture हे आपण वापरत असतो आणि याचा पावसावर अवलंबून असलेला जो भाग आहे त्याच्यातील उत्पादन क्षमता शेतीची वाढवणं किंवा थोडक्यात म्हणजे एकात्मिक शेती, पाण्याचा कार्यक्षम वापर आणि मातीचं आरोग्य व्यवस्थापन असा एकत्रित विचार या शाश्वत शेती यामध्ये आपला केलेला आहे.
हं. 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 सर, सध्या खरीप हंगाम सुरू आहे, पण राज्यात बऱ्याच भागात पावसाचं प्रमाण अजूनसुद्धा अपेक्षेसारखं नाही. या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी पीक पेरणीचं नियोजन कशा प्रकारे करणं गरजेचं आहे?
आता सध्या जर म्हटलं तर खरीपात आपल्याला महत्त्वाची पिकं आपल्या भागामध्ये म्हटलं तर म्हणजे पश्चिमेचा किंवा दक्षिणेकडचा जो भाग आहे महाराष्ट्राचा, याच्यामध्ये म्हटलं तर आपल्याला काही भागामध्ये भात, सोयाबीन, भुईमूग, त्याचबरोबर काही उत्तर पूर्व भागामध्ये म्हटलं तर त्याच्यामध्ये खरीप ज्वारी, बाजरी, त्याचबरोबर काही भागामध्ये कापूस अशी ही महत्त्वाची पिकं घेतली जातात.
हं. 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 हो.
आता आपण म्हणतो की मृग नक्षत्र म्हणजे 7 जूनला निघतं आणि त्यावेळेला पावसाला आपल्याला सुरुवात होते, त्यावेळेला आपल्याला सर्व पिकं आपण त्यावेळेला हे पेरू शकतो किंवा लागवड करू शकतो.
हं, हं. हो. हं. हं, हं.
परंतु जसा जसा पावसाला उशीर होईल, म्हणजे पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे परंतु त्यावेळेला पाऊस न पडता तो जर आपल्याला 2 आठवडे 4 आठवडे असं जर उशीर आला तर यामध्ये आपल्याला बदल करावा लागतो.
हं. ओढ दिली.
म्हणजे मुख्यतः आपण जर म्हटलं तर भात हे आपल्याकडं मध्यम खोल जमिनीत जिरायती म्हणजे कोरडवाहू असं किंवा पावसाच्या पाण्यावरच घेतलं जातं.
हं.
मग सुरुवातीला आपण याच्यामध्ये गरवे वाण किंवा निमगरवे वाण सुरुवातीला घेऊ शकतो.
हं, हं. हं.
म्हणजे वेळेवर आलं तर सर्व वाण आपण घेऊ शकतो. जसं आपल्याकडे आता भाताचे इंद्रायणी, R24, Bhogavati हे वाण घेऊ शकतो.
हां, हां. हं.
परंतु जसा पेरणीला उशीर होईल, म्हणजे 4 आठवडे 6 आठवडे उशीर झाला तर यामध्ये आपल्याला गरवे किंवा 140 दिवसाच्या पुढचे वाण हे घेता येत नाहीत, कारण शेवटी शेवटी आपल्याला पावसाची कमतरता भागते.
हं. हं.
आणि यामध्ये आपल्याला हळवे वाण ज्याच्यामध्ये फुले राधा आहे, R24 किंवा R1 की साधारणपणे एक 100-120 दिवसात तयार होणारे हे घेऊ शकतो.
हं. हं. हं, हं.
आता दुसरं मी तुम्हाला भुईमुगाचं म्हटलं तर भुईमुगामध्ये सुरुवातीला आपल्याला 4 आठवडे उशीर झाला म्हणजे पेरणीला, म्हणजे जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत आत्ता जो आपला काळ आहे यापर्यंत पाऊस झाला तर आपण भुईमुग घेऊ शकतो.
हां. हं, हं. हां, हां.
पण उशीर यापेक्षा झाला तर आपण भुईमुग हे पीक घेऊ शकत नाही. तसंच सोयाबीनमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर कमी कालावधीचे वाण हे उशिरा आपण म्हणजे फुले कल्याणी असेल हे उशिरा पेरणीसाठी किंवा JS 335 हे उशिरा पेरणीसाठी. सध्या म्हटलं तर फुले अग्रणी, फुले संगम हे वाण घेऊ शकतोय. अशाच प्रकारे आपण जर पाहिलं तर खरीप ज्वारीमध्ये आपण सुरुवातीला 2 आठवडे उशीर म्हणजे जास्तीत जास्त 20-21 जूनपर्यंतच फक्त खरीप ज्वारीची पेरणी करू शकतो, उशिरा करू शकत नाही.
हं. हं. हं, हं.
आणि ते सुद्धा संकरित वाण ज्याच्यामध्ये CSH 5, 9, 11 असे आपण याच्यामध्ये घेऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं.
आणि ते सुद्धा आपल्या जमिनी कशा आहेत म्हणजे मध्यम खोल किंवा तपकिरी बुरके असतील तर हे आपण घेऊ शकतो. उशीर झाला तर मात्र आपल्याला हे वाण घेता येत नाही ज्वारीचे.
हं, हं, हं.
आता दुसरा जर आपण एक भाग पाहिला की पावसात खंडसुद्धा पडतो, म्हणजे काही वेळेला पाऊस वेळेवर सुरू होतो पण मध्यंतरी असं 15-15 दिवसाचा खंड पडतो.
हो, बरोबर आहे.
पण या वेळेला आपण एक बघायचं आहे की आपलं पीक पेरणीनंतर 15 दिवस किंवा 3 आठवडे झाले असतील तर त्याच्यामध्ये तण नियंत्रणासाठी कोळपणी करणं आणि त्याचबरोबर जमिनीमधलं ओलावा जो आहे तो उडून जाऊ नये, बाष्पीभवन होऊ नये म्हणून ह्या भेगा बुजवण्यासाठी कोळपणी करणं गरजेचं आहे.
हं. हं.
तसेच आपल्याला काही भागामध्ये जर आपण बघितलं आपत्कालीन परिस्थिती म्हणजे पीक वाचवायचंच असेल तर तिथं आपल्याला काही पिकामध्ये संवेदनशील अवस्थेत संरक्षित पाणी देणं किंवा सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करणं हे त्याच्यामध्ये गरजेचं आहे.
हं. हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही वेळेला नंतरच्या कालावधीत म्हणजे पीक साधारणपणे 3 महिन्यापर्यंत झालं आणि पिकाचा कालावधी जर 4 महिन्याचा 4.5 महिन्याचा असेल तर अशा वेळेला सुद्धा कधी कधी पावसात खंड पडतो. अशा वेळेला पाण्याचा ताण सहन करण्यासाठी पिकात ताकद यावी म्हणून आपण केवलिन हे पावडर 8% पाण्यात फवारतो. त्यामुळे काय होतं की सूर्यप्रकाश परावर्तक म्हणून याचा वापर होतो आणि पाण्याचं बाष्पीभवन हे पिकामधून होत नाही.
हं, हं.
असे आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे नियोजन करणं गरजेचं आहे.
हां, हां. बरोबर आहे सर. सर, पीक पेरणीच्या नियोजनाची खूप चांगली माहिती तर आपण दिलीत. श्रोते हो, बदलते वातावरण आणि अनियमित पावसाचा विचार करून खरीप हंगामात शेतकऱ्यांनी काय खबरदारी घ्यायला पाहिजे, तसेच शाश्वत शेती, पीक पेरणीचं नियोजन याबाबत कोल्हापूर येथील विभागीय कृषी संशोधन केंद्राचे सहयोगी संशोधन संचालक डॉक्टर अशोक कुमार आनंदराव पिसाळ सरांकडून आपण दिलखुलास कार्यक्रमातून माहिती जाणून घेत आहोत. परंतु विषयाची व्याप्ती पाहता हाच संवाद आपण पुढे असाच सुरू ठेवणार आहोत. श्रोते हो, तेव्हा पुन्हा भेटूया दिलखुलास कार्यक्रमात सकाळी ठीक 7:25. तोपर्यंत मी वृषाली पाटील आपला निरोप घेते. नमस्कार.
प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. प्रश्न विचारू, उत्तरे मिळवू, सजग होऊनी पुढे हो पडू. आता सिद्ध हो बदलास, आता सिद्ध हो बदलास. चला मित्र हो जगूया दिल खुला, दिल खुला, दिल खुला, दिल खुला.